त्या कार्यकर्त्यांविरोधात जे खोटे गुन्हा दाखल केले जातात याबद्दल आपण काय म्हणणार?
पोलीस यंत्रणा समोरच्या उमेदवाराला मदत करते, काही पोलीस त्यांना सहकार्य करतात आणि आमच्या कार्यकर्त्यांवरती त्या ठिकाणी खोटे त्रास देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली. काल जो व्हिडिओ त्यांनी फेक व्हिडिओ जो प्रसारित केला त्याच्या विरोधात आम्ही पोलीस कंप्लेंट केलेली. आमचं म्हणणं ज्यांनी तो केला त्याला त्याच्यावरती गुन्हा नो नोंदवला गेला पाहिजे. आणि आम्ही दुसरी तक्रार ही केलेली निवडणूक आयोगाला की काही पोलिसांच्या नावासकट आम्ही तक्रार केली की त्यांनी ते लोक पोलीस असताना त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पैशाचं वाटप करतात आणि त्या पोलिसांवरती कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
एकंदरीत आपल्या मागणीवर अ, प्रशासकीय काही यंत्रणावर यंत्रणाकडून अ, कसा उत्तर भेटला आहे?
मी काल सी पी साहेबांशी बोललो. सी पी साहेबांनी डी सी पी साहेबांना डी सी पी साहेबांचा मला फोन आला की तुमचे लोक सकाळी पाठवून द्या, आमचे सहकारी माझे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्या संदर्भात जी काही लिखित तक्रार आहे तर त्याच्यावरती ॲक्शन घेण्यासंदर्भात त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे मला.
किती कार्यकर्त्यांना
त्यांनी ते तशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या डी पीवरती ठेवतात, असे कित्येक लोक आहेत, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावरती गुन्हा नोंदवावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
प्रशासकीय यंत्रणा हे जे आहे अ, सरकार सोबत आहेत आणि आपला काही विरोध करत आहेत का असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच ना, म्हणजे काही प्रमाणात, मी काही शंभर टक्के सगळ्यांना म्हणणार नाही, पण काही प्रमाणात काही प्रशासकीय यंत्रणा त्यांना मदत करते. त्यामुळं त्यांना अशा पद्धतीने त्यांनी मदत करू नये अशा प्रकारची त्यांना भूमिका आमची मांडलेली. कारण सार सरकार कायम कुणाचं एक नसतं. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भूमिका घेताना ही कायद्याने घ्यावी घेतली पाहिजे आणि जे कायदेशीर आहे ते करायला पाहिजे. कुणाची एकाची चुकीच्या पद्धतीने बाजू जर घेत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
अजित भाऊ एवढे
हे सगळं होत असताना आपण जनतेला काय आवाहन करणार?
आम्ही या निमित्ताने मी जनतेला आव्हान करेल की या गुंडगिरी, दादागिरी, हा जो काही भ्रष्टाचार आणि दडपशाही जे काही भोसरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या भोसरीच्या आमदारांच्या माध्यमातून चाललेली आहे ती आपल्याला थांबवण्याची संधी प्राप्त झाली. वीस तारखेला आपण त्या संधी घेऊन परिवर्तन या भोसरी विधानसभेत आपण करावं अशा प्रकारची मागणी आणि आव्हान मी सगळ्यांना करतो.
तुम्ही सांगितलं शहरातील अनेक पत्रकारांना धमक्या दिल्या जातात, म्हणजे कशामुळे हे चालले काय तुम्ही सांगू शकता?
खरं तर खरं तर अजित भाऊ.
अनेक पत्रकारांना त्यांचा जो खरा भूमिका मांडताना त्यांनी जे काही समाजामध्ये चुकीचं चाललेलं आहे, म्हणजे संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये त्या पुतळ्याला तडे गेले ही बातमी जेव्हा प्रसारित झाली, ज्या पत्रकारांनी ती बातमी छापली किंवा तो जो काही व्हिडिओ दाखवला त्यांच्यावरती दबाव आणण्यात आला, त्यांना प्रेशर करण्यात आलं, तर हे लोकशाहीसाठी घातक आहे ना.
खरं तर निवडणूक अधिकाऱ्यांना तुम्ही लेखी तक तक्रार करून देखील निवडणूक अधिकारी त्यावर दखल न घेता, तर निवडणूक अधिकारी दबावाखाली आहेत का, दबावाखाली काम करतायत का, काय वाटतंय तुम्हाला?
निवडणूक अधिकारी शंभर टक्के दबावाखाली काम करतात आणि त्यांनी तसं करू नये. ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये जो काही कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी घटनेने जो काही अधिकार दिलेला आहे ते कायदेशीर अधिकार त्यांनी वापरला पाहिजे. जे खरं आहे ती भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. अशा प्रकारे बायस भूमिका जर घेत असेल तर त्या निवडणूक आयोग अधिकाऱ्यांची जो तक्रार त्या ठिकाणी करावं लागेल.